नमस्कार. आज आपल्याकडे श्री अजय पाटील, त्यांच्या पत्नी सौ सुप्रिया पाटील आणि त्यांचा पुत्र चिरंजीव पार्थ आलेले आहेत. चिरंजीव पार्थ हा उच्च लोकातून पृथ्वीवर जन्माला आलेला आहे. आपण त्याची गुणवैशिष्ट्ये त्याच्याकडून आणि त्याच्या आईबाबांची चर्चा करून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय काय करतो रे साधना म्हणून तू?
आईची सेवा करतो, आईचे पाय चेपतो, नामजप करतो.
नामजप करतो. कोणाचं नामजप?
दत्ताचा.
कसा करतो रे?
ओम श्री गुरुदेव दत्त.
असा नामजप करतो. किती वेळ करतो नामजप?
1 तास.
बापरे, एक तास एका जागी बसून?
हो.
अरे वा. आणि दुसरा कुठला नामजप करतो?
दुसरा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि ओम ओम श्री आकाश देवाय नमः. ओम ओम.
मग आम्हाला करून दाखवशील? डोळे मिटून कसा नामजप करतो?
कोणता?
कुठला पण कर, तुला जो आवडतो तो.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
हा हा, किती छान केलास. कसं वाटतं रे नामजप केल्यावर?
चांगलं वाटतं.
हो. आणि काय फायदा होतो आपल्याला नामजप केल्याने?
तेव्हा मी नामजप करून डोळे उघडतो, मला आजूबाजूला चैतन्य दिसतं.
हो, म्हणजे काय दिसतं तुला?
जिथे मी बघतो तिथे मला पिवळं पिवळं चैतन्य दिसतं.
हो, अरे वा. आणि नामजप केल्याने काय होतं रे?
नामजप केल्याने सात्विकता वाढते.
हो, अजून?
त्याच्याने आपलं मन पण शांत होतं.
अच्छा, किती छान. आणि
त्याच्याने आईबाबांचा पण नामजप होतो.
आपण केल्याने?
हो.
हां, तो कसा काय होतो रे?
जर आपण जोरात केला तर त्यांना पण नामजपाची आठवण येते.
किती छान, खरंच की रे.
आणि त्याच्याने अनावश्यक विचार पण कमी होता.
हां, बापरे, एवढे फायदे आहेत नामजपाचे ना?
हो.
हां.
आणि आपल्याला शांती पण मिळते.
हां, बरोबर.
जर माझी आई चिडली असेल, मी नामजप केल्यावर ती शांत होते.
अच्छा, असं पण अनुभवलंस तू?
हो.
हे म्हणजे झालेलं आहे असं. बऱ्याचदा काय होतं की काहीतरी ऑफिसच्या ताणामुळे म्हणा किंवा घरात नेमकं वीज गेली, लाईट गेली आणि काहीतरी करायचं असतं, तर तेव्हा थोडं अचानक एकत्र कामं आले तर मग बऱ्याचदा तो समोरून बोलतो की आता मी नामजप करतो, तुम्ही शांत व्हा. त्याच्याने आम्ही म्हणजे घरात शांतता येऊन जाते.
खरंच आहे.
मला इथं बरंचसं असं सांगतो, तू आधी शांत हो, मी करतो जप, तू शांत हो. नाहीतर मग तो मी बोलते ते ऐकायचं सोडून मग मोठ्याने जपच सुरू करतो.
हां, आणि किती छान फायदे सांगितलेस नामजपाचे, हो की नाही? तुला कोणी सांगितले रे इतके छान फायदे?
देवाने.
हो, कोणत्या देवाने?
राम.
रामबाप्पा.
श्रीराम.
वा, तुला श्रीरामच का सगळ्यात जास्त आवडतो रे?
कारण पुढे राम राज्य येणार आहे म्हणून.
अच्छा, म्हणून रामच आवडतो. हे कोणी सांगितलं?
बाबांनी.
हां, पार्थ, तू घरी असताना आईबाबांबरोबर सेवेला वगैरे जातो ना?
हो.
मग काय काय सेवा करतो रे तू?
एक दिवस मी एका देवळात गेला होता, तिथे मी पुसायची सेवा केली.
हां.
पाणी लोटण्याची.
अच्छा, आणि
साफ करायची.
तुला स्वच्छतेची सेवा आवडते?
हो.
हां, आणि मग आपल्या धर्मसभा वगैरे होतात तिकडे पण अशा घोषणा देण्याची वगैरे पण काही सेवा केली होती का?
हो.
सांग ना ती आम्हाला कशी केली.
एक दिवस मी धर्मसभेला गेलेलो होतो, तेव्हा मी माईकवर घोषणा बोलत होतो मध्ये मध्ये.
हां. हां, अच्छा, आणि कोणत्या कोणत्या घोषणा होत्या त्या?
जय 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 शिवाजी आणि जय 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 भवानी.
आणि तू ह्या सेवा करतो की नाही, मग सेवेने काय होतं रे?
सेवेने देवाला आवडतं सेवा केलेली.
अच्छा, आणि मग कशा प्रकारची सेवा केलेली देवाला आवडतं?
कोणती पण.
कोणती पण? पण ती सेवा अशी नुसतीच करायची का, म्हणजे घरात काम करतो तसं?
नाही.
मग कशी करायची रे?
नामजप करत.
हां, नामजप केले की देवाला आवडतं ना?
हो.
मग तू तशी सेवा करतो?
हो.
आणि तू परमपूज्य डॉक्टरांशी बोलतोस घरी असताना सूक्ष्मातून?
हो.
झोपताना मी आणि आई बाबा आम्ही सगळे जातो. गरुड देवता येते आम्हाला घ्यायला आणि मग आम्ही रामनाथीत जातो. आम्ही आश्रमात प्रवेश करायच्या आधी प्रार्थना करतो, हात धुतो आणि पाय धुतो. मग आम्ही आश्रमात प्रवेश करतो आणि मग आम्ही परमपूज्य भक्तराज महाराजच्या फोटोला बघतो आणि नमन करतो. मग आम्ही परमपूज्यांकडे जातो. आम्ही आमच्या चुका सांगतो.
आणि मग काय काय चुका सांगता परमपूज्यांना जाऊन?
कधी कधी मी आईबाबांचं ऐकत नाही आणि त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नाही देत, माझंच काम करतो. त्यांनी काही सांगितलं तर ते लगेच कृतीत नाही आणत.
मग तू हे सांगितल्यावर परमपूज्य डॉक्टर तुला काय सांगतात सूक्ष्मातून?
की आता प्रयत्न करायचे. मग परमपूज्य झोपायला जाता, मग आम्ही तिथे नामजप करत बसतो. तेव्हा ते उठता, तेव्हा ते म्हणता आता तुम्ही जाऊ शकता. आणि आम्ही परत गुरुदेवतावर बसून येतो घरी.
आणि मग परमपूज्य सांगतात ना आता प्रयत्न कर, मग म्हणजे मग काय काय प्रयत्न करतो तू?
हो. आईबाबांचं ऐकायला थोडं सुरू केलेलं आहे मी आणि कधी कधी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष पण देतो.
म्हणजे त्याची जाणीव व्हायला लागली का तुला आता आपण ऐकायला पाहिजे?
हो.
एक फरक कसं जाणवलं की सूक्ष्मातनं तो नेहमी असं रात्री आणायचो ना त्याला, आता लहानपणानंतर तो आत्ता आला, म्हणजे 1 वर्षाचा असताना तो आलेला. त्याला असं आठवत नव्हतं रामनाथी आश्रम कसा आहे, परमपूज्य डॉक्टर कसे आहेत. तर इथे बऱ्याच ठिकाणी फिरताना तो मला म्हणायचा, आई इथे आपण आलो होतो का आधी, ही जागा आपण आधी पाहिली का, असं.
हां.
म्हणजे बऱ्याचशा जागा त्याला अशा ओळखीच्या वाटत होत्या. आणि एक दोनदा त्याला परमपूज्य भक्तराज महाराज दिसलेले, तर त्याने असं परमपूज्य डॉक्टरांना प्रत्यक्षात पाहिलेलं नाही. तर तो मला म्हणायचा की असं फोटोतच पाहिलं, हाफ फोटो असं शर्टाचा वगैरे. तर बाबा कसं म्हणजे परमपूज्य डॉक्टरचा काळा कोट घालतात का, टोपी घालतात का, असं त्याने विचारलं. मी म्हटलं नाही, ते पांढरा झब्बा वगैरे घालतात, बंडी घालतात. म्हटलं का रे असं विचारतो? तो म्हणाला की मला ते दिसले आता आपण आश्रमात गेलो होतो तेव्हा. तर त्याला भक्तराज महाराजांचं पण दर्शन झालेलं आश्रमामध्ये.
दुसऱ्या दिवशी आपण हा प्रयोग केला ना आणि कुणी आले असतील किंवा सेवेला गेलो किंवा त्याच्याकडे जास्त लक्ष नसेल तर दुसऱ्या दिवशी जर असा प्रयोग केलेला असला ना तर त्याच्या वागणुकीत म्हणजे थोडा अंतर्मुक्त असते, म्हणजे तो विचारून करतो बऱ्याचशा गोष्टी किंवा सांगितलेलं मग लगेच ऐकतो, असा भाग होतो. मग ते आम्हाला दिसल्याने मग आम्ही तो सूक्ष्म प्रयोग असं सातत्यच ठेवलं त्याच्यामध्ये. मग त्याच्यात हळूहळू साधनेचा भर देत गेलो की बुवा फक्त अगोदर जाऊन दर्शन करायचो किंवा परमपूज्यांचे पाय दाबून यायचो. तर आता हा जे सांगतोय की चुका सांगतो ते, मग त्याला चुका लक्षात यायला लागल्यावर ते पण सुरू केलं. म्हणजे तो स्वयंसूचना पण करतो, आता शिकलाय तर मग स्वयंसूचनांसोबत जाऊन चुका पण कर, मग परमपूज्य काय बोलतील त्याला तूच उत्तर दे आणि त्याप्रमाणे करायचा प्रयत्न कर.
बरोबर.
मग कसं त्याच्या पण मनाला कुठेतरी ती जाणीव असते की हा आपण परमपूज्यांना बोलून आलोय बुवा, त्यांना सांगितलंय त्याप्रमाणे करता येईल का, असा भाग असतो त्याचा.
बरोबर.
तो बऱ्यापैकी करतो तो.
हो ना.
हां.
पार्थ, बाबा म्हणाले तसे तू स्वयंसूचना पण घेतोस?
हो.
कुठल्या कुठल्या घेतोस रे?
जेव्हा आता मनात अनावश्यक विचार येत असतील याची मला जाणीव होईल, मग मी लगेच नामजप सुरू करेल. ही एक. आणि दुसरी, जेव्हा मी आईबाबांशी खोटं बोलत असेल तेव्हा खोटं बोलण्याने माझी साधना खर्च होत आहे याची मला जाणीव होईल, मग मी आईबाबांना खरं ते सांगेल. आणि तिसरी, जेव्हा आईबाबा जसे बोलत असतील तेव्हा त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचे आहे याची मला जाणीव होईल, मग मी आईबाबांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकेल.
हां.
आणि ही एक.
अरे वा, किती छान बनवल्यात तू सूचना.
सूचना बनवताना बऱ्याचदा तोच असं दृष्टिकोन पण सुचवतो की याच्यामध्ये हे घालतो मी, मग मला हे छान वाटते, असं बऱ्याचदा त्याने सुचवलेले दृष्टिकोन पण असतात त्याच्यामध्ये.
हां. आणि किती छान पाठ आहेत ना त्याच्यात की कशा प्रकारे घ्यायच्या त्या.
हो.
हो, म्हणजे ते ना आम्हाला विश्वास बसायचा नाही. तो बऱ्याचदा मग मी त्याला म्हणतो की मला मदत कर, म्हणजे आपल्या काही एक दोन सूचना सेम असतात तर मी म्हणतो तू बोलून कर, मी पण तुझ्या मागे बोलतो. म्हणजे खरं वडिलांनी मुलाला शिकवावं, इथं मग आम्ही उलटं करतो की तो बोलतो आणि मी पण ती सूचना मनात म्हणतो, असं होऊन जातं.
हां. <laughs> खरंच आहे. पार्थ, तू मग छान प्रयत्न करून परमपूज्यांच्या खोलीत जातो ना, मग तेव्हा ते तुला काय म्हणतात?
हो. की उद्यापासून तू प्रयत्न करणार आहे का असा प्रश्न विचारता आणि मी हो म्हणतो.
आणि मग चांगले प्रयत्न केलेले असले की काय करतात रे ते आणखीन?
ते मला 3 चैतन्याचे लाडू देतो.
प्रसाद देतात का तुला?
हो.
त्याला म्हणजे सूक्ष्मातनं जाण्याचा भाग जेव्हापासून वाढवला ना, मग चुकांची जाणीव पण त्याची वाढायला लागली. म्हणजे आधी त्याला असं वाटत नव्हतं, फक्त जायचं, परमपूज्यांचं दर्शन घ्यायचं आणि यायचं. पण आता चुका सांगायला ना मग कधी कधी त्याला हे पण होतं की नाही मग ही चूक कसं सांगू मी, असं पण भाग होतो त्याचा. आणि त्याच्यावर आता त्याने मग परमपूज्य कधी कधी आम्ही पण बोलतो ना, ते असं उत्स्फूर्त होतं, असं ठरवून बोलतो असं नसतं. कधी कधी रात्रीपर्यंत त्याच्या चुका आम्ही पण विसरून जातो, पण त्याबरोबर त्यावेळी आठवतात आणि काय काय परमपूज्य दृष्टिकोन देतात, मग ते त्याला पण स्वीकार होतात. आणि प्रायश्चित्त पण त्याने आता मग स्वतःहून कधी कधी सांगतो परमपूज्यांना की मी असं प्रायश्चित्त घेणार आहे, मग तसं घेतो पण. आणि तो TV नाही बघणार 3 दिवस किंवा व्हिडिओ नाही बघणार असं घेतो.
पार्थ, कोणत्या कोणत्या चुकांवर प्रायश्चित्त घेतो तू?
न ऐकण्याचा आणि आई बाबांच्या बोलण्याकडे लक्ष नाही द्यायचं आणि त्यांच्याशी खोटं बोलण्याचं, त्यांच्याशी उद्धटपणे वागण्याचं, उद्धटपणे बोलण्याचं.
अच्छा. आणि काय काय घेतलं प्रायश्चित्त तू?
10 दिवस TV नाही बघायचा किंवा
आणि कुठलं घेतलं प्रायश्चित्त?
अजून खेळायचं नाही 8 दिवस आणि व्हिडिओ 10 दिवस नाही बघायचा असं.
हां, असं घेतलेलं. आणि मग तू करतो तसं की मध्ये वाटतं बघावं?
हो, करतो, पण बघायला वाटतं तरी मी नाही बघत.
करतो?
किंवा पाय चेपणं किंवा मान चेपून देणं असं पण मग तो प्रायश्चित्त घेतो मग आमचे.
हां.
हो. आणि एवढ्या लहान वयात तो ते प्रायश्चित्त पूर्ण करण्याचे पण ध्यास असतो ना?
हो.
हां, हो, असतं.
म्हणजे आता त्यांनी सांगितलं खेळायला जायचं नाही वगैरे, पण आता मुलांना बघून इच्छा होत असणार ना, मग तो कसं करतो त्यावेळेला?
तो म्हणतो असं की मला जायचं आहे, मी जाऊ का? पण मग त्याला आठवण करून दिली की मग म्हणतो हो मला लक्षात आहे, पण मला जावंसं वाटतं आहे, मग मी काय करू? मग आपण दुसरं काहीतरी सुचवलं की मग तिकडे थोडा प्रयत्न करतो तो.
हां.
संघर्ष होतो त्याचा, पण तरी तो लढतो त्याच्यावरती, पूर्ण करतो.
आणि पूर्णच करतो प्रायश्चित्त.
पूर्ण करतो.
आणि त्याला ते सांगितलेलं पण की त्याच्यात साधना खर्च होते ना, मग साधना कमवण्यापेक्षा म्हणजे गमवण्यापेक्षा मग ते प्रायश्चित्त पूर्ण केलेलं बरं. नाही तर मग त्याला असं समजवलं की तू एक तास रोज जप करतो, मग तू एक खोटं बोलला तर एक महिन्याचे एक एक तास तू कधी भरून काढणार,
हं.
हं.
मग तुला जास्त जपाला बसावं लागेल, मग ते कधी आपण करणार ना.
हं.
मग त्यापेक्षा मग प्रायश्चित्त मग त्याला वाटतं की ते पटकन होऊ शकतं, असं साधना नको खर्च व्हायला असं.
हं. बरोबर आहे. खरंच खूप छान दृष्टिकोन दिलेत तुम्ही त्याला, त्याच्यामुळे त्याला ती गोष्ट म्हणजे करण्याच्या दृष्टीने तो उद्युक्त होतोय ते, नाहीतर एवढी लहान मुलं असं करायला जात नाहीत ना.
हं. नाही.
म्हणजे त्यांना असं वाटत सुद्धा नाही की सगळं मन त्या खेळामध्ये, त्या व्हिडिओ गेममध्ये असतं ना त्यांचं. छान.
परमपूज्यांच्या कृपेमुळे सगळं झालेलं आहे.